अभिनेता suvrat joshi त्याच्या अनेक गोष्टी, अनुभव चाहत्यांसोबत शेअर करत असतो. आपलं आपल्या आईवर कायमच प्रेम असतं आणि तिच्यासाठी खूप काही करावं यासाठी प्रत्येकजण मेहनत सुद्धा करत असतो. सुव्रतने त्याच्या आईच्या पहिल्या इंग्लंड ट्रिपचा अनुभव शेअर केलाय. कॅप्शनमध्ये तो म्हणतो, मध्यमवर्गीय परिस्थितीत वाढतानाही आईबाबांनी नेहमीच मला अनुभवाच्या पातळीवर सकस आणि सुंदर असे काय मिळेल याची काळजी घेतली. खिशाला खार लावून धाडस करून उत्तमोत्तम पुस्तके, चित्रपट आणि नाटक माझ्या बालपणाच्या ओंजळीत भरभरून ओतली. यात स्वतःच्या इच्छांना मुरड घातली. मी माणूस म्हणून आणि कलाकार म्हणून जे काही थोडेफार कमवले त्याच्यात या बालपणी मिळालेल्या विविधरंगी अनुभवाच्या कंपासपेटीचा सिंहाचा वाटा आहे. आता आयुष्याच्या उत्तरार्धात बाबा नसतानाही आई नेटाने, स्वाभिमानाने आयुष्याचा एक एक धागा विणत असते. यात आता तिला नवे अनुभव देण्यासाठी माझ्यावर राज्य आहे. असे वाटते की मला कामामुळे कुतूहलाने प्रौढ आयुष्यात जे काही नवे अनुभव आले त्यात आई-वडिलांना भागीदार करून घेता आले पाहिजे. आपल्या चष्म्यातून जे आता नवे जग आपल्याला दिसते त्याची चव त्यांनाही चाखून बघायला मिळेल, यासाठी मी प्रयत्नशील असलो पाहिजे. आता बाबा नाही पण आईने माझ्या नजरेतून लंडन बघावं अशी तीव्र इच्छा होती. अखेर या उन्हाळ्यात सगळे जुळून आले. आईच्या लंडन वारीची तयारी करायला घेतली. भरपूर पायपीट करायची असल्याने तिला बूट घ्यायचे ठरले. तिच्या पायाचे ए I mapping करून वगैरे अगदी अद्ययावत बूट घेतले खरे, पण ते घातल्या घातल्या आईचा थोडा तोल गेला. तिने आयुष्यात पासष्टाव्या वर्षी प्रथमच बूट घातले होते. आजवर याआधी तिने कधीच बूट घातले नाहीत. इतकी बारीक आणि तरीही मोठी गोष्ट कधी माझ्या ध्यानातच आली नव्हती. आयुष्यभर स्वतःचे पाय नेहमी जमिनीवर ठेवायची आणि आमचेही पाय जमिनीवर राहतील याची तिने कसोशीने काळजी घेतली. दीड इंचाच्या त्या गुबगुबीत वेष्टनात छोट्या ढगांनी आपापल्या जमिनीपासून थोडे वर तोलून धरले असे तिला वाटले असेल की काय. खरं तर वाटेवर चटके खात प्रत्येक पाऊल निष्ठेने टाकले तिने. तिच्या पायाची गरज पाहून तिला पुढचे पाऊल टाकायला मदत करणाऱ्या स्प्रिंगची चैन आता तरी मिळायला हवी. तिला कौतुकाने आणि थोडी शायनिंग मारायला काळा चष्मा पण घेतला. फार चिकणी दिसते ती त्याच्यात. श्रीमंत, समवयीन गोऱ्या पुरुषांना न कळताच चेकआउट मारायची सोय करून घेतली तिने. आपल्या आधीच्या पिढीने साधं जगायची साधना केली, त्याचा प्रचंड आदर आहेच. ती मूल्य हरवू न देता त्यांनीही थोडी चैन करावी आणि त्यांना त्याची चोरी वाटू नये अशी तजवीज आपण त्यांच्यासाठी करावी. ट्रिप फारच सुंदर झाली, त्याबद्दल पुढील काही पोस्टमध्ये लिहीनच. तुर्तास एवढंच. तुम्हाला सुव्रतची ही पोस्ट कशी वाटली हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.